नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. वेड हे प्रेमाचे भाग 10. गेल्या भागात आपण पाहिले की प्रियाच्या बाबांनी तिच्या लहानपणीच्या मित्राला आकाशला त्याच्या आई बाबांसोबत बोलावले असते. प्रियासाठी आकाश त्यांना योग्य वाटतो. आकाश सर्वांसमोर प्रियाला लग्नाची मागणी घालतो. प्रियाला ह्याबाबत अजिबात कल्पना नसते. प्रियाच्या मनात विनय असतो. जेव्हा आकाश तिला लग्नाची मागणी घालतो तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी येते. तिच्या आई बाबाला वाटतं ती खुश आहे म्हणून तिच्या डोळ्यात पाणी आले आहे. प्रियासाठी हा मोठा धक्का असतो. लग्नाच्या बाबतीत बाबा मला न विचारता असा निर्णय घेतात ते तिला पटत नाही. ती ठरवते काहीही करून बाबांना आकाशशी लग्न करणार नाही हे सांगून मोकळं व्हायचं. इथे विनय उद्या प्रियाला ती आवडते हे सांगणार असतो. आता पाहू पुढे. अमोल विनयला सकाळीच फोन करतो आणि बोलतो, विनय लक्षात आहे ना आज तुला काय करायचं आहे? तेव्हा विनय सर्वांसोबत नाश्ता करत असतो, त्यामुळे तो फक्त हो आहे लक्षात इतकंच बोलतो. हे बोलत असताना त्याच्या चेहऱ्यावर हास्य असते. त्याची लहान बहीण वृंदा त्याला पाहत असते. ती आईला डोळ्याने इशारा करते. अमोल म्हणतो, काम फत्ते झालं पाहिजे. विनय पुन्हा हळू आवाजात म्हणतो, हो. हे बोलत असताना त्याचा चेहरा त्याची आई विमल आणि बहीण वृंदा दोघी निहाळत असतात. विनयचे लक्ष दोघींकडे जातं. तो लगेच अमोलला म्हणतो, चल अमोल, मला उशीर होत आहे, मी नंतर बोलतो. विनय ऑफिसची बॅग खांद्यावर ठेवत आईला आणि बहिणीला बाय बोलतो आणि निघून जातो. वृंदा आईला म्हणते, आई दादाच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन पाहिलेस का? किती लाजत होता. विमल म्हणते, हो मी देखील पाहिले. खूप वर्षाने त्याचा असा चेहरा पाहिला, नाहीतर सतत आपलं काम घेऊन विचारत असतो. वृंदा, आई मला काय वाटतं माहित आहे, दादा प्रेमात पडला आहे, तुझ्यासाठी सून निवडली आहे बहुतेक त्याने. आई तिला हलका फटका मारते आणि म्हणते, तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. वृंदा मुद्दाम तोंड पाडत बोलते, मला माहीतच होतं तू असंच काहीतरी बोलणार. शेवटी तो लाडका मुलगा ना तुझा, तू त्याचीच बाजू घेणार. तोच वृंदाचा मोठा भाऊ विराज येतो. तिला टपली मारतो आणि म्हणतो, ए चिमणे, किती बडबड करते, गप्प खा की. वृंदा रागाने विराजला बघते आणि म्हणते, ए आई, या दादाला सांग ना, चिमणी बोलतो मला. विमलला दोघा बहीण भावामधील नोकझोक बघून फार हसू येते. ती दोघांना शांत बसवते आणि किचनमध्ये निघून जाते. विराज वृंदाला हळू आवाजात बोलतो, काय ग, काय बोलत होती तू विनयबद्दल? वृंदा नाक फुगवत त्याला म्हणते, तू आधी मला सॉरी बोल, मग काय ते मी सांगणार. विराज स्वतःचे कान पकडत म्हणतो, बरं तुम्हाला टपली मारली त्यासाठी सॉरी. बरं सांग आता काय बोलत होती विनयविषयी? वृंदा म्हणते, दादा मला वाटतं की विनय दादा प्रेमात पडला आहे, कारण जेव्हा तो अमोल दादाशी बोलत होता तेव्हा त्याचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. विराज, खरं की काय? वृंदा, हो 100% खरं. विराज, भारी की मग. वृंदा बोलते, ते ठीक आहे, पण तू शोधली की नाही वहिनी माझ्यासाठी? विराज तिला म्हणतो, इतकी काय घाई आहे ग, अजून मी लहान आहे, माझं तर वय खेळण्या बागडण्याचे आहे. वृंदा त्याला चिडवत म्हणते, हो का, खेळण्या बागडण्याचे वय का? दादा लवकर शोध वहिनी, म्हणजे विनय दादाचा रस्ता मोकळा. विराज, आत्ता मला समजलं तू घाई का करते आहे. माझं लग्न झालं की विनयचा रस्ता मोकळा आणि विनयचं लग्न झालं की तुझा रस्ता मोकळा. चिमणे, तू फार हुशार आहेस हा. वृंदा खांदे उडवत म्हणते, ई मला नाही करायचं लग्न वगैरे, मी मस्त माझी लाईफ एन्जॉय करणार. विराज, सगळ्या मुली अशाच म्हणतात आणि जेव्हा लग्न ठरतं ना तेव्हा जातात नवऱ्यासोबत. वृंदा, मी नाही जाणार. विराज, बघू बघू. वृंदा, बघच तू. विमल येते आणि म्हणते, काय तुमच्या दोघांचे चालू आहे? विराज वृंदाला चिडवत म्हणतो, आई वृंदाला लग्नाची घाई झाली आहे म्हणून मला म्हणते तू लवकर वहिनी शोध. वृंदा त्याला चिमटा काढते. विराज जोरात ओरडतो, आई मी असं काही म्हणाले नाही हा, दादा मला विनाकारण चिडवतो आहे. विमल म्हणते, तुम्ही दोघं पटकन आवरा, मला दुपारच्या जेवणाची तयारी करायची आहे. दोघेही एकमेकांना चिडवत नाश्ता करतात. विनय गाडीत प्रियाच्या विचारातच असतो. त्याला भीती वाटत असते. तिच्या विचारात मग्न असतो. तोच एक लहान मुलगा गाडीच्या काचेवर हात मारतो. विनय बघतो तर त्याच्या हातात गुलाबाचा गुच्छ असतो. विनय विचार करतो, घेऊ की नको. तो मुलगा आशेने त्याच्याकडे पाहत असतो. विनयला त्याची दया येते. तो विचार करतो, घेऊन ठेवतो, हिंमत झाली तर प्रियाला देईन. विनय गुलाब विकत घेतो. तो मुलगा गोड हास्य देऊन निघून जातो. विनय त्या गुलाबाकडे पाहतो. त्याला नेहाची आठवण येते. कॉलेजमध्ये एक दिवस असंच गुलाब घेऊन नेहासमोर उभा राहिला होता. अगदी फिल्मी स्टाईलने तिला प्रपोज करणार होता, पण ती निघून गेली. न पाहता निघून गेली. प्रियाने आज असं केलं तर? त्या भीतीने त्याला अस्वस्थ वाटू लागतं. त्याने गाडी बाजूला उभी केली. मोकळ्या हवेत उभा राहिला. स्वतःला धीर देऊ लागला. प्रिया तशी नाही, ती माझ्यावर प्रेम करते, ती असं वागणार नाही. त्याने खिशातून मोबाईल काढला आणि लगेच अमोलला फोन लावला. विनय त्याला काही बोलणार तोच अमोल म्हणाला, विनय भीती वाटते आहे ना? अस्वस्थ झाला आहेस ना? विनय, हो अमोल, फार भीती वाटते. तिला मी कसं बोलू हाच विचार करतो आहे.
अमोल त्याला म्हणतो, विनय, कितीही भीती वाटली तरी तुला आज काहीही करून तिच्याशी बोलायचं आहे. विनय, हो मी बोलणार आहे. Amol, all the best Vinay. Vinay, thanks Amol. विनयने phone ठेवला. दीर्घ श्वास घेतला. सकारात्मक विचार करून तो गाडीत बसला. देवाचे नामस्मरण करत तो ऑफिसला पोहोचला. त्याची नजर फक्त आणि फक्त प्रियाला शोधत होती. ती जिथे काम करायला बसते तिथे त्याला ती दिसत नाही. केतकी मात्र विनयकडे एकटक पाहत असते. तिलाही कळून चुकतं की तो प्रियाला शोधत आहे. प्रिया अजूनही ऑफिसला आली नव्हती. बहुतेक तिला उशीर झाला होता. केतकी प्रियाला फोन लावते. प्रिया, कुठे आहेस? अजून आली नाही? हो हो, मी ऑफिस खालीच आहे, येते आहे. लवकर ये, कोणीतरी तुझी आतुरतेने वाट बघत आहे. प्रिया हे वाक्य ऐकण्याआधीच फोन ठेवून देते. तिचा मूड अजिबात चांगला नसतो. चेहरा पाडूनच ती येते. प्रियाला पाहून विनयचे डोळे चमकतात. केतकी तिला म्हणते, आज कोणीतरी तुझी फार वाट पाहत होतं. असं म्हणत ती विनयकडे इशारा करते. विनय प्रियालाच बघत असतो आणि प्रिया देखील विनयला. दोघांची नजरानजर होते आणि प्रियाच्या डोळ्यात टचकन पाणी येते. ती पटकन उठते आणि वॉशरूममध्ये जाते. केतकी देखील तिच्या पाठीपाठी जाते. क्रमश. श्रोते हो, काय वाटतं तुम्हाला, काय होईल पुढे? विनय प्रियाशी बोलेल? प्रिया कसा प्रतिसाद देईल? कथालेखन अश्विनी ओगले. तुम्हाला जर खरंच कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे. धन्यवाद.